नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला एका दादाने विचारलं होतं, ताई तुम्ही आता गावाला गेले होत्या मध्ये, तर तुम्ही गावाला जायचं हे जो काय निर्णय घेतला आहे तर तुम्हाला गावचं काम जमतं का? गावाला गेल्यावर कसं व्हायचं तुमचं, कसं बस बसणार, कसे राहणार तिथं, असं मला काही कमेंट आल्या होत्या. इंस्टाग्रामला पण आल्या होत्या, फेसबुकला पण आल्या होत्या अशा काही कमेंट. आणि ते दादा माझ्या इथं यूट्यूबचे पण व्हिडिओ बघतात सारखे. तर दादा असं काही नाही, माझं लहानपण आहे ना, लहानपण गावाकडेच गेलं आहे. मी आता वीस वीस पंचवीस वर्ष झाले इकडं मुंबईला आलेले आहे, नाही तर माझं लहानपण गावातच गेलेलं आहे. आणि मला असं काही फरक नाही की मुंबईलाच राहिलं पाहिजे, गावाला नाही राहिलं पाहिजे, असं काही वाटत नाही मला. मला उलटी गावाला राहायला आवडतं. गावाला राहायला काय फरक पडत नाही मला. गावाला शांत वातावरण, झोप शांत लागते. हां, गावाला मला खरंच खूप राहायला आवडतं गावाला. आणि तसं पण इतके दिवस का नाही गेले आणि आत्ताच का गेले त्याचं कारण पण सांगते. काय जमिनीबद्दल, ते सामायिकातली जमीन आहे, जमिनीबद्दल थोडंफार झालं होतं घरातल्यांचं. मग ते आम्हीच आमच्याच मनाला काहीतरी वाटलं, थोडंसं इकडं तिकडं बोलणं झालं घरातल्यांबद्दल, आणि मग तो आम्ही निर्णय घेतला गावाला जायचं. चल म्हणलं आता पर्याय नसल्यावर माणूस पर्याय शोधतं, तर आपल्याला पर्याय होता. गाव आहे, जमीन आहे, घर आहे, मग काय एवढा त्रास करून घ्यायचा आणि का कोणाचं ऐकायचं? सगळं आहे आपल्याकडं, मग एवढं का सगळ्यांचं कोणाचं ऐकायचं आणि एवढा त्रास करून का घ्यायचा, आणि इथं पण एवढा त्रास का काढायचा? मग हा एक एकदम एक निर्णय घेतला आम्ही आणि म्हणलं जाऊ दे आता गेलेलंच बरं. आणि गावातला जाऊन शेतीतलं काम नाही होत असं म्हणून जमणार नाही. हां, एकदा आपण निर्णय घेतला की घेतला, ते मध्ये सोडून जमणार नाही. असं अचानकपणे म्हणजे इतक्या वर्ष थोडंसं भारी पडन रानातलं काम करायला, पण काय हरकत नाही. आपलं म्हणल्याच्या नंतर काय नाही भारी पडणार. कुठं तरी पोटं भरायचेच आहेत, आहे की नाही? हां, आणि मी कामाला ना कधी मागं हटत नाही. नाही पहिल्यापासून ना माझ्या नशिबात कामच आहे, सुखाचा तुकडा कुठं नाही मला. कधी कोणाची तर दोन दिवस गेले, कुठं दोन दिवस राहिले कोणाची तर, असं कधीच नाही. काम केल्याशिवाय खायला कुठंच नाही मला. किमान कोणत्या पाहुण्यांच्या दारात जरी गेले ना, तिथं जावं करावं लागतं, तेव्हा खावं लागतं. नशिबाचा खेळ आहे ना. चला जाऊ दे, असू दे, जे आहे ते बरंच आहे म्हणून चालायचं पुढं. त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे मी. हां, पण गावाला आता बस बसणं कठीण आहे थोडं. एक म्हणजे घर बसवायचं आहे. हां, तर थोडंसं जड जाणारच ना, त्रास तर होणारच ना. आता सामान वगैरे सगळं नेऊन टाकलं आहे गेल्या महिन्यामध्ये, गेल्या वेळेस गेलतो तेव्हा सगळं सामान नेऊन टाकलं आहे आता. पण फक्त आता काय झालं, इतके दिवस वावर करीत नव्हतं मग ती जिरायत झाली ना. पाण्याची सीना नदी आहे, सीना नदीच्या कडेला जमीन आहे माझी, पण पाणी जिरायतच दाखवत आहे ना, पडीक होतं म्हणून. आता मोटर घ्यावा लागन, नाही तर बोर घ्यावा लागन, तर ते वावर करायचं. हां, नाही तर वर्षातून एक पीक काढायचं न काय फायदा नाही ना. आता विचार चालला आहे गावाला बोर घ्यायचा, हां, किंवा मोटर घ्यायची, तिथं नदीतच मोटर टाकले तरी पण होऊन जात आहे, पण बोर घ्यायचाच विचार चालला आहे. एकदा पाणी झालं ना मग टेन्शन नाही वाटणार मला काहीच. हां, आणि शेतीतलं काम करायचं तर अजिबात मला काय वाटत नाही. ते शोक नटणं खटणं हे ते तसं माझ्या डोक्यात कधीच नसतं. हं, आता मी इथं राहते आणि आता गावाला कसं जायचं, गावाला जाऊन राहायचं, त्रास होईल, कधीच असं वाटत नाही मला. पुढचा विचार करते मी कधी, पुढचं कनेक्शन कसं होणार, ते कोणाकडे लक्ष देत नाही जास्त. आणि झाले थोडे घरामध्ये जरा बोलचाल झाली सगळ्यांची, इकडचं तिकडं शब्द, म्हणून त्याच्यामुळं दाजीला पण नाही आवडलं, ह्यांना पण नाही आवडलं. म्हणले नाही आता आपल्याला इथं थांबून जमणार नाही, म्हणले आपल्याला जावंच लागेल म्हणले गावाला. पोरांचा विचार घेतला, पोरं म्हणले चल मम्मी काय हरकत नाही, तुला जर जमत असेल तर तू जाऊ शकते, आमचा काही प्रॉब्लेम नाही. हं? पोरांचं जेवणाचं थोडंसं जास्त नाही, आठ आठ दिवस थोडंसं त्यांना सवय लागूस तर कसं ना कसं होईल, काहीतरी होतच असतं, असं नाही दिवस बसून राहत नाही तर काहीतरी मार्ग निघत असतो. काय म्हणतात ना, जे पण होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. माणूस जे करायला जातं, जे पाऊल उचलतं ना ते चांगल्यासाठीच होतं सगळे, त्याच्यामध्ये लक्ष नाही द्यायचं कधी, एवढं टेन्शन नाही घ्यायचं त्या गोष्टीचं. माझं कसं काम आहे, कष्टाला जोर देत राहायचं. मग काही कष्ट असो, सुखाचं कष्ट असो या दुःखाचं कष्ट असो, कष्टाला जोर द्यायचं. आणि पहिल्यापासून कष्ट करत आले ना, मला काही वाटत नाही त्याचं. पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच, जसं एवढं एवढंसं हात होतं त्या हाताने भांडे घासता येत नव्हते, तेव्हापासून कष्ट करत आले ना. आता काय फरक पडणार आहे गावाला आणि रानात आणि इकडं आणि तिकडं कुठं पण राहिलं तर. पोटं भरायचेत म्हणल्यावर कुठंतरी पोट भरायचंच आहे. आणि आपलं आहे म्हणलं तर माणूस टिकून करतं. मग हाय एवढं आपलं तर कशाला सोडायचं, कशाला पड पडीक पाडायची जमीन. आता गेल्यावर खर्च किती झाला, पडीक होते, काट्या काढल्या, सगळं व्यवस्थित केलं. पुढच्या वर्षी कसं तरी लेवलला लागणच. सगळ्या गोष्टी अचानक एकाएकीच थोडी होत्यात तेव्हा. थोड्याफार अडचणी येत असते, तर पैशा पाण्याची अडचणी, कमवणारं कोणी नाही, दोघंच आम्ही कमवणार आहे, हे कामाला जात नाही तर. पण चला बाकीच्या गोष्टीचं नाही टेन्शन घ्यायचं. जे पुढं चित्र आहे ना, पुढं काय उभं आहे ते बघायचं. बाकीचा इकडचा तिकडचा विषय जास्त डोक्यात घ्यायचा नाही.
राहिला गावाचा प्रश्न, तर गावाला मी हार मानत नाही का शेतीतल्या कामात, ते तर मला काय फरक पडत नाही. त्यासाठी ह्यांना पण माहिती हिला शेतीतलं काम नाही. दाजी इथलेच होते, ह्यांना नाही माहिती शेतीतलं काम जास्त, ह्यांना एवढं माहिती नाही त्यातली काय. त्यांचं लहानपण मुंबईमध्येच गेलेलं आहे, त्यांना काहीच माहीत नाही एवढं. हाय माहिती मध्ये मध्ये होते माझ्यापाशी तिथं माहिती आहे, पण एवढं काही जास्त माहिती नाही त्यांना. मग म्हणलं चला चट माहिती पडता पडता त्यांना माहिती पडून त्यांना तिथं सुख लागतं, हेच माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. बरं वाटतं म्हणतात मला तिथं. चला म्हणलं काय हरकत नाही, तुम्हाला सुख लागतं ना, तुम्हाला बरं वाटतं ना, तुम्ही जिथं असता तिथं मी. हां, त्यांना जर तिथं बरं वाटत असलं तर माझं इथं सुखाचं जीवनाचा काय फायदा आहे? हां, त्याच्यासाठी आपलं जे आहे ते बरं आहे. गावाला राहणं एक नामकेस, कोणाला बोलणं नाही, कोणाला म्हणणं नाही, कोणाच्या हातापदरातून पण घेणं नाही. फक्त एवढंच आहे की पाणी पाण्याचं तेवढं बंदोबस्त करायचा, तिथं बोर वगैरे घ्यायचा आणि चालू द्यायचं आपलं जसं असेल तसं. काहीतरी मार्ग निघत असतो. सख्याने नाही साथ दिली तर बाहेरचे साथ देत असतात. आणि मला ना सख्यापेक्षा बाहेरचे लोक लय साथ देतात. मैत्रिणी, शेजार, माझ्यासाठी हे लोकच माझे सख्खे नाते. बाकी मला कोणाची आठवण येत नाही आणि कोणाबद्दल काय वाटत नाही आणि असं मनात पण येत नाही की मला कोणी जवळ ये म्हणावा की मला कोणी मदत करावा, असलं कधीच वाटत नाही. जो माणूस कष्ट करतो ना तो पहिल्यापासून कष्टावरच जोर देतो. त्याला फुकटचं खाणं म्हणलं ना हे त्याच्या तत्वामध्ये बसत नाही आणि त्याला बरं पण वाटणार नाही. कष्टाची भाकर माणूस आनंदाने खातो, कारण की आपल्या कष्टाची आहे आणि पचल्या पण जाते ते. फुकटचं असलं ना तिथं कुठंतरी डोक्यामध्ये ना फिरत राहतं ते की हे कष्टाचं नाही म्हणून. खरं आहे का नाही? व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये सांगा.